नवीन नाहीये तेच, तुम्ही जे आणलंय तेच आहे.
काय चाललंय तुमच्या दोघांचं आज किचन मध्ये?
आमचं चाललंय, मा चाललंय भाजी बनवायचं. पप्पा काय करते?
हो का?
अहो इथं ठेवतो नाही हे नवीन वरच.
मग तेच कुठे गेलं काय माहित?
थांबा,
त्याच्या खाली गेलं असेल.
हे पप्पाला तर दिसतच नाही बघ.
आता आम्ही गाजरचा हे आम्ही सलाड तयार करणार, सलाड.
बनवा.
सलाड बनवता काय? तू काय करती?
पवार साहेबांनी घेतलंय वजन कमी करायला म्हणून बनवते सॅलड.
बरं,
मी भाजी बनवते तिथे.
ह्यात काय
कशात चिकन उकडायला टाकलंय ना.
असं तांदळाच्या भाकरी केल्या का बाजरीची केली काय?
पप्पाला एक केली तांदळा हे बाजरीची, बाकी आपल्या तांदळाच्या केल्याला. त्यांना भात नाही खायचा ना, वजन कमी करायला घेतले, भात नाही खायचा, चपाती नाही खायची, तेलकट जास्त नाही खायचं. त्यांच्यासाठी एक भाकर बनवली ना. आपल्याला सुकं चिकन बनवायचं का रशातलं बनवायचं?
बघ ना आता.
बनवतेस तुला बनवते.
तुम्ही नाही खाणार का व?
मी घेऊन जाईन सीता संग. मग काय काय खाऊ इथं असं.
नाही तुम्ही म्हणत होतात मला पावभाजी दी म्हणून विचारते, खाणार आहेत का नाही.
दादा म्हणलं मी खाईन आणि तसंच गेला.
रात्री केली ती मी पावभाजी, कुठे ठेवली?
फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये दिली ठेवून आता.
स्नेहाने खरंच पावभाजी लय मस्त केली ती रात्री, मला आवडली बाबा. प्रेशाचं ध्यान झालं मला आता लय मस्त.
चिकन आणलंय ना, उकड काढलं का त्या प्रेशरला द्यायचं खायला नाही का? आता कधी येते काय माहिती ती.
दालचिनी अशी टाकी तिने, वाटीलेली नाही अशी देते टाकून.
अशीच चांगली लागते.
हा बाकी दुसरे मसाले वाटले तर
काय काय घेतले आहेत तू?
या सगळे घेतलेत गरम मसाले दुसरे टाकते. मी आधीला कांदा टमाटर तुला खायचंय आज, तरी मसाले घेतले थोडेफार.
बघा पप्पा कसे ओरडतात ते मम्मीला. काय म्हणता पप्पा तुम्ही?
तेलच टाकून देत, तेलच टाकून देत नाहीत भाजीला.
एवढं तेल कमी तेल, अर्धा चमच एक चमच तेल टाका ना.
अहो त्यात मसाले परतायचे असते तर घेते बाई काढून. यांचं ना अशीच बडबड करीते नाही तर मला तेलच टाकून देत नाहीत भाजीला.
बघा भाजीला तेल टाकलेलं, पप्पाने तेल काढून घ्यायला सांगितलं मम्मीला. <laughs>
तेलामुळे जाड नसतं होत.
झालं तुमचं सॅलड बनवून?
पावभाजी गरम केली का नाही?
तुम्हाला आता पावभाजी खायची का चिकन खायचे?
काय खरं नाही बा, मला हे बी खाऊन देत नाही, ते बी खाऊन देत. मी चिकन म्हणतो संग नाही डब्याला.
बरं देते भाजी काढून तुम्हाला गरम करून देते.
ओके.
द्या साहेब.
मग मटकी खायची, सलाड खायच्या, खायला बसलो का अर्ध पोट भरतं.
लसूण टाक म्हणजे लसूणच नाही टाकला.
त्या लसूण टाकून भाजी बघ.
काय घेतलं तुम्ही?
मग मटकी सलाड घेतला खायला.
मग आता थांबा ना, आपण सगळं सोबतच जेवू ना. तुम्हाला जे आम्ही जेवण करू तुम्ही हे खा.
पप्पांना कंट्रोल आहे ना वाटतं, भूक लागली.
बाहेर घ्या.
मग आम्हाला दोघीला ठेवा जेवायला नंतर.
चला, मला आज जायचं सुट्टीवर लवकर.
हा सोबत जेवू, थांबा.
टमाटर टाकला काय?
हा कोथिंबीर टाकते, लाल तिखट टाकते थोडस, चमच भरून टाकले. दीदीला तिखट खा वाटली भाजी आज. आणि वाटल्याला मसाला टाकून देते आता. तांदळाच्या भाकरीला नाही लागत जास्त भाजी, बाजरीच्या भाकरीला चुरून खायचं म्हणलं का मग भाजी जास्त लागते रस्सा. मसाले परतले दादा, चिकन देते टाकून. थोडीच भाजी बनवते मस्त. वाढ तुला बघ. आमच्या दीदीला लय पाहुणीच आहे आमची. मला पण तुम्हाला देऊ का?
म्हणजे तेल नाही टाकलं मी म्हणलं ना, तू खा, मला बदल
पहिलं लोकाला खायला भेटत नव्हतं आणि
नाही तेल नाही टाकलं समजा.
तूप आहे तूप.
आता वजन वाढत म्हणून हे नाही खायचं, ते नाही खायचं, ते नाही खायचं.
शेवट साडी केली काय का?
मग नको घेऊ ती जाडी, दुसरी ती मला.
धर तुला बीट,
मला पाव खायचं.
गाजर घे, सगळं खायचं. चांगल्या नाही झाल्या घुगऱ्या? घुगऱ्या चांगल्या नाही झाल्या? लसूण.
काय तुम्हाला जे आवडतं ते करत नाही, मग चीड येते मग. अरे मग ते कर भिजत घालणार ते आणि तो भिजत.
अव तिखट पण नाही खायचं जास्त.
ते काय तिखट जास्त कुठे खातो मी, कारण 10-100 मिरच्या खातो. तुला 2 मिरच्या लसूण आता जाऊन उद्या टाक. एक दिवस मग मटकी, एक दिवस चणे आणि शेंगदाणे असं
चांगलं.
लागला ना, गाजर टमाटर मसाला खायचे एक टाइम, हे थोडं हे थोडं जेवण संध्याकाळी 6-7ला एक टाइम.
तूच पण नाही.
मी गाजर ते एप्रिल महिन्यात भेटते, त्याच्यानंतर भेटत नाही ते वाल्या.